माझ्या साथीदार हो, माझ्या साथीदार, माझ्या साथीदार हो. हा राम खोरा नाव तुझा, हा राम खोरा. ए त्याला साखळदंड घाल रे, त्याला साखळदंड घाल. ए तुला काय अक्कल, तुला काय लाज? कुणा पुढं बी जातील ढुंगडुंग ढुंगडुंग करत बसतील, फक्त माझ्याच पुढं ढुंगडुंग ढुंगडुंग करायचं. गद्दार हे तू, बेवफा सनम हे तू. विसरलीस विसरलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हे तू, गद्दार. अरे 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 ओ बाई, तिला वीस पंचवीस लाख इंजेक्शन द्या,
काय झालं? ओ कशाला?
कोणाला बी चाव सुटेल राव.
नाही हो, असलं काय नाही, लय भारी.
कसे काय? एकदा बुस्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही.
बरोबर आहे.
अजून एक कला आहे, ती तर कपडे काढूनच आहे.
असलं आहे? असे कसे कपडे काढून बघायचंय
बघायचंय? कपडे काढा माझ्या मित्रा हो.
कुमारे पॅन्टी काढायच्या का?
कमराच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा.
असं आहे काय? ओके.
मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो. कसा कासरा लागलोय.
कासाला नाही लागलास, गाभाडलास.
समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
मी तुझ्या कसं काय का अजून वासावरच आहेस?
तू पाहतला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं,
नो चान्स.
फक्त नाकातले केस जळाले. ए गप गप गप, मागा धरून मध्ये लय वळवळ करतो.
हाय हाय,
कोणी रे ये ये यो.
कोण ये माहित नाही?
हा कोणी यो?
कोण आहे माहित नाही?
कोण हा? कोण?
सांगू? अरे यही तो है मुस्कान का आशिक. आराम फारा तुम्हाला नाचायला लावलं का माझ्या सुरुवात करायला होते? आराम फार जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमचे टिंगल केले.
असं ना?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही करा का नाही येत काय?
ऐक
येले!
आले म्हण ना ग.
अगं आले म्हणायचं गेले म्हणले तुझ्या नादाने मी घाबरले ना.
अगं बाया घाबरले म्हण.
आज ते घाबरले काय ग?
काय गे मग मग काय असते का तुझं?
आता माझ्या मागा काय साधा काम धंदा आहे का?
आता इथं आल्यापासून कोणचं काम केलं?
अगं सकाळ सकाळ उठले आणि काय बसले भांडे कुंडे घासून झाडून लोटून.
हा काय? अगं बाया
मग सरळ माणूस बोलताना गॅप पडत असतोय.
नको पडू दिवस.
असू दे सर्व मुलीला सगळ्या तयारी झाली.
आल्या आल्या झाली ना?
मी सर्व मुलीला मला चौकशी करते.
हा विचार.
चल तुझी तयारी
काय ग झाली ना?
तयारी झाली बरं काय घेते?
ए मावशे, मी आज घेतलं बघ ताक.
हा काय का ताक ताक
माझं म्हणाय पाक. आणि हे सगळे बसलेले दिसतात का?
होय की बा?
त्यांच्या खाली जाऊन तू वा.
वा आता याच्या खाली वाकले एक बसेल का? कशाला गावात माझी माल देण्यासाठी वा नेसतीस काय दागिना चल नाही तर थांब, चल तुझी तयारी तयारी झाली बरं काय घेतीस?
अगं मान द्यायला ग. हा नऊवारी साडी हार घातला निघाली बाजारला. काय ग झाली? ए मावशी, मी आज मला त्या कोपऱ्यात सांगू, त्या कोपऱ्यात सांगू, त्या कोपऱ्यात सांगू ग.
हा इकडे तिकडे न दिलं गेलो सांग की.
ए भुंडे, ए मावशे, मी माल घेतला चक्का.
अगं आता सांग लवकर. हा आहे का पक्का?
अगं म्हणून तर घेतलाय भुंडे चक्का.
नाहीतर काय गेलो पोरं मारते धक्का.
तू कशाला आहेस ग मग?
अगं तो मारतोय तो धक्का, पण माझा कोणी घेऊन जाय ना मुक्का.
घेऊ दे ना मग तुझा मुक्का.
बरं नेसतीस काय?
नेसायला वय.
काय का?
मावशे मला घेऊन चला.
हा कुठं वाड्याला?
ए थेरडे,
तोच म्हणजे मला घेऊन चला.
अगं त्या मेलची साडी माझी.
कॅमेलची साडी दागिना चल नाक्यावर थांब, चल तुझी तयारी तयारी झाली.
होय, मोहन माळ घातली निघाली बाजारला.
झाली ना मावशे?
बरं काय घेतीस?
तूच सांग मी काय घेऊ ग आता?
हा तू घेते ते दोन चार पोरून हो बरं इकडं
कशाला कशाला तशी कधी बोलायची?
मात उतरून लागायला ग. बरं काय घेते?
मावशे मी आज घेते बासुंदी.
हा हा संधी बा संधी बरं नेशील काय?
काय ग? दुधापासून झालेली बासुंदी. मी का पत्र्यात धिंगाणा.
हा तुझ्या साडीत नाव बस हा तसंच माझ्या साडीत नाव छपरात गडबड.
हा पत्र्यात धिंगाणा. काय ग? ही कोणती साडी आणली तू?
हा तुझे दागिना काय बोलली?
हे बघ फुल्ली घातली. अगं फुल्ली
म्हणजे नाकात घातलीस बू
ए अगं सोन्याची फुल्ली घातली.
फुलली झाली तयारी.
हा
चल नाकावर थांब, चल तुझी तयारी. यो यो.
ए अगं मी काय तुला म्हस वाटले का काय?
अगं तू भाती बाईस, भाती म्हणजे अनबाई ग.
काय म्हणली? अगं या सगळ्यात अनुभवी मीच आहे.
तयारी झाली.
अगं तू आता माझं कशाला करते बया?
आता सहा सहा महिने माझ्यात मला काढायला सोडून तुझं कुठं काढतो बसू?
ए अगं मला ते विचारते ना मी. हा नाही तर काय घेते माझं दूध.
मलाच होय. बरं काय घेते? तुझं दूध
इथलच्या डेऱ्या माझ्या दुधावरच चालत्यात.
काय म्हणते?
ही बसलेली पोरं बघितली का माझ्या दुधावरचीच आहे ती.
होय मग एवढा रतीबाचं दूध चालू आहे का?
हा मग एक एक लिटर दूध चालू आहे त्यांना.
मग बरं दूध निघतंय तुझं.
ए माझ्या घरच्या काय मशीनच.
म्हणजे माझी टाकायचं नेसून काय?
हा मुका घ्या मुका.
मुका मुका घ्या मुका.
तुला काय अवघड वाटलं का?
हा मग काय?
अगं बाई स्वर्गीय दादा कोंडके यांचा तो पिक्चर आहे मुका घ्या मुका. त्या पिक्चरचा लेबल माझ्या साडीवर आहे.
हा असं होय.
हा खाली सर.
मग दागिना हा वर बसताय त्याच्या शाळा त्याच्यावर पोरण त्याच्यावर मला पसरवतो.
चांगली उतानी पसत झाली झाली.
आज उद्या झाली सकाळी तरी. चला बरं.
तू काय तर घेन बाजारला ये.
आता तुम्ही एवढं मला घेतलं, मला काय शिल्लक राहिलं का?
अगं तरी सुद्धा घे बाया.
अगं माझ्या काय मात्र माझं साधं बोलून जाणं आणि सारं संघ जाणं.
साऱ्या संग नको जाऊ, तुझं भद होईल.
अगं साऱ्या गाऊन सगळे मिळून मिसळून बाजारला जाणं.
मग असं म्हणते काय
मी आजकडे घेते कडी.
तुझ्या आंबाटकडे इथं कोण विचारणार?
अगं लय नाही तर पोराची उडी एका कडे माझ्या डोक्यात घेतला, बाजार मांडला, आवाज का दिला, घ्या रे कडी.
कस काय घेतला, मांडला, कसा ग? घ्या रे कडी.
उठलेच कडी कडी खायला शंभर रुपयाला फुरका फार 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 इथपर्यंत गोळीस तर बिगर दातावाले नाही तर कवरी बी वारपा.
कशाला असं ना? होय, बर बर. निसली काय?
माहेरची साडी नवरा हौशी ना रोजच करतो हाऊस पूर्ण.
माहेरची साडी नेसून आलीस का? तुझा ना काय दागिना ग?
दागिना लोंबे.
हा का उठालीस का?
नवरा म्हणला तुला कोणी कोणा जोर घुसतीस.
हा ना, झाली झाली.
आज इथे सकाळ तर झाली आणि त्याला निघायचं का?
अगं बया निघायचं का म्हण.
आपला हात निघायचं का?
चल घ्या म्हणे.
चला.
या हलवा या खवा.
ए हॅलो माझे ए गो ए अगं थांब.
हा हा का मावशीन घाल म्हणून एवढा मोठा ढेगल.
ए अगं अगं मावशी म्हणले ग.
हा का मावशी म्हणली का घाबरली काय ग?
हा बघ ना ग, याची वयाकडे पायातलं उठणं बसणं घेणं देणं हुशार आला आणि माझ्या हाताला धरलं.
होय की बा? हा तुझ्या हातात धरले तो बी मग शिवानीवर सपोर्ट करून गप्प उभं राहिली.
हा ए
तुला का मुर्द्याचा राग आला नाही का?
लय आलाय.
लय आला शिवाय ते मुर्द्याला.
हा अरे नालायक का,
अरे नालाय का?
ए
अरे बेशर्मा.
ए शरण्या बे
अगं उलट बोलली, अगं उलट बोलली ग.
बा मी उलटले का काय? उलट बोलले होय.
हा काय गडी
ए बे शरण्या पाण्यासारखा मोत तो
तू काय ढेकळावानी चिखलावानी मग तुझे म्हातारे
काय करतोय काय करतोय काय का?
बघ ना ग, धरलं तर धरलं आणि बारीक चिमटे बी घेतोय.
हा चिमटे घेतोय मग काही लागत असेल ना?
हा लागती ना.
लागत नाही पहिल्या न पहिलं तसंच होतं, नंतर बरं वाटतं ना.
ए त्याला सोडायला सांग.
थोडं लावू ए मूर्ती ते जा सोड.
हा
नाही सोडणार.
अरे बाबा तो हात धरला पण चुकीचा धरलास.
म्हणजे म्हातारीने धरायची जागा चुकले.
अरे बाबा मसाला कुठं दर्जा कसा दर्जा कावा दर्जाची कल्पना मला आहे.
कोटा
मी मास्तरला शिकवलं तो पुरकुट दर्जा.
इकडे कुठं काय सोडलं काय?
मी सांगते ते धर सोडितलं दरितलं
ए काय धरायला होती त्याला?
माझा पदूर धरणारे का रे बाबा सरळ आमचा रस्ता बंद केला तू कुण्या गायचा खोंड?
ए
ए अगं कुणाचा कोण म्हण ना.
हा कोणाचा कोण तुला रस्ता कोणी काढला?
अगं आपल्याकडे धाडला.
हा तुला कोणी आमची दाखवली पाऊल वाट?
काय वाटाचं नाव घे त्याला दुसरं वाटण.
कोण रे बाबा?
ए म्हातारे एवढ्या डबमगीला निघाला कुठं?
हा मुतायला येतो का सोबत?
हा मग अगं
ए अगं मथुरीच्या बाजारला सांग.
त्याला काय दिसेना का पोरीच्या डोक्यावर दादू त्याची मारते. हे मथुरेच्या बाजारला चाललो.
मथुरेच्या बाजारला आणि कोणाच्या हुकमाने?
कोणाच्या म्हणजे आमच्या नवऱ्याच्या.
सख्या नवऱ्याच्या.
वय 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 काय रे?
अगं तुम्हाला माहितीये का तुमच्या नवऱ्याचाही नवरा या ठिकाणी उभा आहे.
ए बघितलं का ग?
काय ग
अगं आपल्या नवऱ्याचा नवरा आहे.
काय ग मावशी?
हा
अगं नाताना आपल्या दोघीचा हा कोण?
झाला की कुतळ भाऊ.
हा.
म्हातारे, अगं मला ओळख नाहीस?
आता तुला वळखला का तो कपाळ पाटी बोर्डे कपा सामान्य तुला मी ठुला होता कामा धंद्याला.
कशाला? अगं दुसरं वाटायला गेला.
ए कोण रे बाबा?
म्हणजे अजून तुम्हाला ओळख नाहीस?
नाही.
ए म्हातारे, मला सांग या गोकुळात राज्य कोण करत?
हा. दिशू दारूवाला मला उतर देतोय, मी रातभर त्याच्या पैसे पडून असे असे. हा काय म्हणला तो?
मुलं मुलं पोरं पोरं पाहिजेत का?
पोर ए दोन दोन आहे आहे
कोण आहेत? मग त्याची नावे तुला ठाव असतील, सांग लवकर सांग.
आहेत ना. नंदाला बोलो दोन त्यांच्या नाव थोरला टिपे धक्का मोगऱ्या.
हा
ए बया, थोरला तो बळीन धाकटा श्रीकृष्ण सांग.
हा थोरले दादा बलराम आणि धक्का श्रीकृष्ण.
राम, मग ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता तो साक्षात तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
तू कृष्ण कन्हैया घनश्याम बासरीवाला इम्पॉसिबल.
हा आहे ना, नक्की खरंय. हो इंग्लिश
आता इंग्लिश बोलायला लागलीस?
आणि त्या काय रे मूर्त्या कुणी उठाना म्हणजे मी ते होय माझ्या पूर्ण कुणा कोणाला द्यायचं?
हा
आता काय काय द्यायला होती त्यांना?
काय देणार आहे?
दही दूध ताक लोणी. ए तू देव म्हणतो ना, तुझी आम्हाला काहीतरी माहिती सांग तर पडून तू देवेस.
आहे ना, म्हणजे काहीतरी माहिती सांगितलं तर पटेल मी देव आहे.
होय बोल.
म्हातारे एक काम कर, या तुझ्या सर्व गवळीला हात जोडायला सांग.
ए पूर्ण हात जोडा बाजूला काढा.
काय का जोडले का? आणि का तोड फोडा
अगं बाजूला काढून ठेव सांगितले.
असं सांग ना मग.
ए जोडल्यात जोडले.
जोडले हात? ए म्हातारे, आता डोळे झाकाय लाव.
ए डोळे झाकले काय झाकले.
झाकले डोळे.
हा हा त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या पण दिवस ढिला पडशील.
आता करू का सुरुवात?
कशाला सुरुवात करतो रे मूर्ती?